रसिक हो, नमस्कार. मी सुलभानंद कुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक बालाजीचे भजन सादर करीत आहे. डोळ्यात भरले बालाजी, डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी, जाऊन यावे गिरीवरी, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. ठाई ठाई मंडळी अनुभव सांगती खरोखरी, ठाई ठाई मंडळी अनुभव सांगती खरोखरी. बालाजी बालाजी पहा गिरीवरी म्हणा गोविंद गोविंद, बालाजी पहा गिरीवरी म्हणा गोविंद गोविंद. डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. दर्शन घेऊन गोविंदराजाचे, दर्शन घेऊन गोविंदराजाचे, पर्वतगिरीवर मग चढू, पर्वतगिरीवर मग चढू. सृष्टी सौंदर्य पाहून मनी आनंद आनंद, सृष्टी सौंदर्य पाहून मनी आनंद आनंद. डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी, डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. पुष्करणीचे स्नान करू, पुष्करणीचे स्नान करू, वराह दर्शन चला घेऊ, वराह दर्शन चला घेऊ. दर्शनाच्या रांगेत बसून म्हणा गोविंद गोविंद, दर्शनाच्या रांगेत बसून म्हणा गोविंद गोविंद. डोळ्यात भरले बालाजी, डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी, जाऊन यावे गिरीवरी, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद, बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. बालाजीचे दर्शन घेऊ, पद्मावतीची ओटी भरू, बालाजीचे दर्शन घेऊ, पद्मावतीची ओटी भरू.
बालाजीचा आशीर्वाद मिळावा म्हणून म्हणा गोविंद गोविंद. बालाजीचा आशीर्वाद मिळावा म्हणून म्हणा गोविंद गोविंद. डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी. डोळ्यात भरले बालाजी, जाऊन यावे गिरीवरी. बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. बालाजीच्या दरबारी म्हणा गोविंद गोविंद. बालाजीच्या मंदिरी म्हणा गोविंद गोविंद. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.